डांबरच नाही खाली.
ते उमरठ रस्त्याचं काम सुरू आहे, असा निकृष्ट दर्जाचं काम जे होतं असा आरोप तुम्ही केला आहे. याबाबत तक्रार देखील केली आहे. नेमकं आपली मागणी काय?
आमची मागणी एवढीच आहे, वेळोवेळी करमाळा सार्वजनिक बांधकाम विभागाकडे, अकलूजला आणि मंत्रालयात सार्वजनिक बांधकाम मंत्र्याकडे वेळोवेळी तक्रार करून पण या रस्त्याची दखल घेण्यात आलेली नाही. ही रस्ता सुरुवातीपासूनच अतिशय निकृष्ट दर्जाचं काम चालू आहे आणि वेळोवेळी ह्याच्या चांगल्या दर्जाच्या रस्त्याची मागणी करून पण ठेकेदार आणि अधिकारी यांनी याच्याकडे कानाडोळा केला आहे आणि हे दुर्लक्षित करून त्यांचं जे काही निकृष्ट दर्जाचं काम चालू ते त्यांनी कायमस्वरूप तसंच पुढे चालू ठेवलेलं आहे.
ह्या रस्त्यासाठी कुठला अधिकारी भेट द्यायला आलते का?
कालच अकलूजचे पाटील मॅडम येऊन गेलेले आहेत भेट देऊन बांधकाम विभागाच्या.
बरं, त्यांनी काय शब्द वगैरे दिला का तुमचे?
शब्द एवढाच दिला त्यांनी की ते म्हणले ठेकेदारांना सांगून तुमचे जे तक्रार दिली त्याच्याबद्दल ठेकेदाराला सूचना दिल्यात आणि कामात सुधारणा करून घ्यायला सांगितलेली आणि पुढील काम चांगल्या दर्जाचं करण्याच्या सूचना त्यांनी दिलेल्या आहेत.
आता आम्हाला नजरेत दिसलंय, आता काम चालू आहे, तरी बी ठेकेदारांनी परवानगी घेतली का नाही घेतली
काल स्वतः पवार साहेबांनी ठेकेदाराला सांगितलं होतं की सोमवारपर्यंत काम थांबव, सोमवारी मी किंवा जगतापराव साहेब स्वतः येऊन आमच्या समोर काम चालू कर. तरी पण त्या ठेकेदारांनी आज सकाळपासूनच काम चालू केलेलं आहे.
निकृष्ट दर्जाचं काम होत असल्याचा तुमचा ग्रामस्थांचा आरोप आहे. नेमकं याबाबत जर काम चांगल्या पद्धतीने झालं तर तुमची पुढची काय भूमिका असणार आहे?
त्या कॉन्ट्रॅक्टदाराला आम्ही गाववाल्यांनी 2-3 वेळा बोलवलं होतं. बोलून सांगून सुद्धा परत त्यांनी हा अशी कामाची पद्धत ठेवली. त्याला लय वेळा सांगितलं होतं काम नाही करतो, हे डांबर टाकलेलं नाही ह्या रस्त्यावर खडीवर. तुम्ही आता परदेशी बघा, तुम्हाला बघायचं खाली बघा, डांबर काढलं ना सगळी खडी सगळी बघा, तुम्हाला सांगतो ही सगळी अशी मोकळी खडी आहे, हाताने खडी निघते ही. पण आता त्याला सांगून जर नाही केलं, आज साहेब लोकांना सांगितलं, साहेब लोकांनी होय म्हणतात आणि त्या कंत्राटदाराला पाठवलं. जर त्यांनी आता नाही काम केलं, येणाऱ्या 15 ऑगस्टला आम्ही सगळे गाव मिळून, गाववाले ग्रामस्थ मिळून आज आम्ही सगळं आत्मदहन करणार, त्याशिवाय आम्हाला पर्याय नाही. एक तर गाव ही बॅकवॉटरच्या कडेच आहे, या नद्यांना सगळं ऊस 25 टन 40 टन ऊसाचे लुवान जातात, केळीच्या गाड्या जातात. त्या कंत्राटदाराला सांगून सुद्धा त्याला लय वेळा सांगितलं त्याला, आम्ही गाववाल्यांनी सुद्धा 3 वेळा बसून जर त्यांनी नाही काही सुधारणा दिसली आणि त्यांनी जर आता आज सांगितलं साहेब जर नाही ऐकलं तर आम्हाला 15 ऑगस्ट आम्ही सार्वजनिक बांधकामासमोर आत्मदहनच करणार आहे. आम्हाला त्याशिवाय आम्हाला पर्याय नाही राहिला. कारण रीतसर आम्ही अर्ज दिलेले, त्याच्या आधी बी बांधकाम विभागाकडे अर्ज दिला आहे, अकलूजला अर्ज दिला आहे, मंत्रालयात बी सांगितलं. आता सार्वजनिक बांधकाम मंत्री साहेब त्यांना पत्रव्यवहार केला आहे. त्यांनी आता काय असेल ते दुरुस्त करावी, नाही तर आम्हाला आत्मदहन केल्याशिवाय पर्याय नाही.
ठेकेदारावर राजकीय व्यवस्था आहे का?
ह्याच्यावर कंत्राटदाराला काय तसं नाही, पण ते अधिकारी मात्र त्याला 100% पाठीशी घालतात. कारण काल मॅडम सांगितलं हे काम झालेलं आहे, निकृष्ट दर्जा आहे. काल पवार साहेबांनी सांगितलं मी आल्याशिवाय काम करू नको, तरी त्याचं काम चालूच आहे. म्हणजे ह्याच्यात अधिकारी आणि ते कॉन्ट्रॅक्टदार एकमेकाला संगनमतान करूनच काम करतात. त्यामुळे आता आम्हाला पर्याय नाही, आता आत्मदान केल्याशिवाय पर्याय नाही. त्याला एवढं सांगितलंय, बघणार आम्ही 15 ऑगस्ट सगळे गाववाले मिळून जाणार आम्ही आणि आत्मदान करणार म्हणजे करणारच, ह्यात बदलच नाही काही.
पवार साहेबांनी स्वतः सांगितलं काम चालू करू नको, तरी आजपासून तरी बी काम चालू झालं, मग काय भानगड आहे?
आज तुम्ही तुम्हाला जाताना जरा दाखवतो, आज बी कॉन्ट्रॅक्टदार काम चालूच आहे त्याचं. म्हणजे त्याला काल सांगितलं आणि एका दिवसात आज बी त्याचं काम चालूच आहे अजून. बरं, त्याला आम्ही गावाला सांगितलं की तू काम करू नको म्हणलं, जेव्हा आम्ही सगळे सांगतो त्याचं काम करू तरी त्याचं काम चालूच आहे. ह्याचा अर्थ अधिकारी आणि ती दोघं एकमेकाला संगनमताने काम करतात.